स्वागत करूया जळगाव जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष माननीय श्री दिलीपदादा खोडपे सर यांचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार पक्षामध्ये सहर्ष स्वागत करण्यासाठी मान्यवरांनी या ठिकाणी उपस्थित व्हावं. परिवर्तनाचे जिल्हाधिकारी माननीय जयंत पाटील साहेब यांच्या हस्ते आपण माननीय दिलीप रोडपे सर यांच्या हातात देऊन या जामनेर तालुक्याला परिवर्तनाच्या दिशेने आपण न्यावं. या जामनेर तालुक्याला परिवर्तन काय असतं, सर्वसामान्य माणसाच्या हक्काचा न्याय काय असतो हे दाखवून द्यावं. ज्या माणसानं आयुष्यभर जमिनीवर राहून
हे अत्यंत दुर्दैवी आहे की Maharashtra च्या ग्रामविकास मंत्र्यांना जर अशा चिखलाच्या व्हिडिओवरून या पद्धतीनं पळ काढावा लागत असेल आणि ग्रामस्थ त्यांना पिटाळून लावत असतील तर नेमका कोणत्या विकासासाठी Maharashtra च्या राजकारणाच्या सुसंस्कृततेची धुळधाण करून सत्तेत जात असताना नेमका हा कुठला विकास आहे? आणि त्यामुळे हा आरसा समोर दिसतो, म्हणजे एकीकडे पुण्यात अख्खा ट्रकच्या ट्रक खड्ड्यात जातोय आणि दुसरीकडे रस्त्यावरून Maharashtra च्या ग्रामविकास मंत्र्यांना चिखलातून वाट काढत स्वतःला पळ काढावा लागतोय. त्यामुळे ही गोष्ट स्पष्ट दिसते की हा विकास नाहीये. ना खाऊंगा ना खाने दूंगा ही केवळ एक धादांत एक भ्रामक संकल्पना आहे की काय, अशी शंका मनात येते.
महागाईवरनं देखील तुम्ही त्यांना टोला आणलेला आहे. महागाईवरनं महागाई प्रचंड वाढलेली आहे, काय सांगाल त्याबद्दल?
महागाईविषयी सर्वसाधारण जनता ही त्रस्त आहे, परंतु या महागाईच्या सर्वसाधारण जनतेच्या त्रासाविषयी सरकारला काहीही भान राहिलेलं नाही, हे दुर्दैव आहे. म्हणजे आताही आपण बघितलं, खाद्यतेल 100 रुपयाचं 130 रुपयाला गेलं, खोबरं हे 150 रुपयाचं जवळपास 200 रुपयाला जातं आहे. आणि ही जी परिस्थिती आहे, या परिस्थितीमध्ये जे काही योजना आणण्याचा प्रयत्न होतो यातून महागाईला कुठेही रिलीफ दिला जात नाही, दुर्दैव आहे.
आगामी निवडणुकीत संकटमोचक संकटात सापडणार का, काय सांगाल?
100% म्हणजे ही परिवर्तनाची सभा आहे.
एक मिनिट सर, माझा एक प्रश्न आहे सर.